महाराष्ट्रात घरोघरी एक नाश्त्याचा प्रकार बनवला जातो तो म्हणजे kande pohe. पण हेच kande pohe बनवत असताना किती पोह्यासाठी किती कांद्याचं प्रमाण घ्यावं, बरं kande pohe फार काळ तसेच टिकून मऊसूत आणि खमंग असे कसे ठेवावे या सगळ्या गोष्टी मी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. कांदे पोहेसुद्धा भिजवत असताना त्यामध्ये किती पाणी वापरावं किंवा मग मोकळे सुटसुटीत होण्यासाठी कोणत्या गोष्टी फॉलो कराव्या, कोणत्या टिप्स पाळाव्या या सगळ्या गोष्टी मी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असाल आपल्या Marathwada Kitchenला तुम्ही आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जे आपले नवनवीन आणि पारंपरिक अगदी कमी साहित्यात कमी वेळात Marathwada Kitchenमध्ये ज्या रोज नवनवीन रेसिपीज बनतात, पदार्थ बनतात ते तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हीसुद्धा घरी बसून या सगळ्या पदार्थाचा आनंद घेऊ शकताय किंवा मग चटकदार असे पदार्थ घरी बनवून खाऊ शकताय. चला मग आता वेळ न घालवता आपण खमंग अशा मौसूद पोह्याच्या रेसिपीला सुरुवात करूया. आता kande pohe बनवायचे म्हणले की सगळ्यात अगोदर आपल्याला पहिली गोष्ट म्हणजे जी तयारी करावी लागते ती म्हणजे pohe चाळून घेण्याची. तर इथं बघा एक वाटी मी pohe घेतलेले आहेत आणि pohe भिजवण्याची ही सगळ्यात महत्त्वाची म्हणजे टिप्स आहे. यामध्ये जो बारीक चुरा असतो तो आपल्याला पूर्ण चाळणीनं चाळून घ्यायचा आहे. यामुळं काय होतो, चुराचा अगदी लगदा तयार होतो आणि pohe मोकळे सुटसुटीत अजिबात बनत नाही. त्यामुळे जी बारीक अशी घाण असते ती पूर्ण साईडला काढून घ्यायची आहे. आता इथे बघा भिजवण्याची ही पद्धत मी तुम्हाला दाखवलेली आहे. खाली एखादं पातेलं, एखादी डिश किंवा तुमच्या सोयीनुसार कुठलंही भांडं घ्या आणि एखाद्या चाळणीमध्ये pohe घ्या आणि वरतून पाणी टाकून pohe भिजवा. त्यामुळं काय होतं, अजिबात पोह्यामध्ये पाणी राहत नाही आणि हवं तेवढं pohe पाणी शोषून घेतात आणि जे जास्तीचं पाणी असतंय ते पूर्ण त्या भांड्यामध्ये खाली साईडला पडतं, इथे दाखवल्याप्रमाणे व्हिडिओमध्ये. आता इथं आपले pohe भिजून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे चवीनुसार मीठ आणि वरतून एक अर्ध लिंबू पिळून घ्यायचं आहे. मीठ आणि इथं आपण लिंबू पिळून घेतल्यामुळे इथं आपल्याला पूर्ण या पोह्याला मीठ चवीनुसार लागलं जातं आणि लिंबू यामध्ये टाकल्यामुळे pohe अगदी मऊ लुसलुशीत मोकळे आणि तुम्ही जितका वेळ 1-2 तास pohe ठेवाल तितके हे मऊ लुसलुशीत राहतात. kande पोहेसुद्धा त्यामध्ये भरपूर असं कांद्याचं प्रमाण टाकलं तरच खाण्यासाठी सुद्धा चवीसाठी चांगले लागतात आणि तसं पाहायला गेलं तर आजची आपली रेसिपीसुद्धा कांदे पोह्याचीच आहे. आता इथे एक वाटीच आपण उभा कांदा चिरून घेतलेला आहे एक वाटी पोह्यासाठी. इथं बघा मी दाखवलेलं आहे तुम्हाला साहित्य. यामध्ये तुम्ही कमी जास्त सुद्धा तुमच्या आवडीनुसार म्हणजे वापरू शकताय. फार जण शेंगदाणे जर आवडत नसतील तर यामध्ये फुटाण्याच्या डाळीसुद्धा तुम्ही वापरू शकताय. इथं मी एक कढई घेतलेली आहे. आता pohe म्हणलं की याला मस्त अशी चटकदार फोडणी तर द्यावी लागणार आहे.
तर त्यासाठी मी कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाणसुद्धा तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त वापरू शकताय. 2 चमचे इथं मी जिरं टाकलेलं आहे. पोह्याच्या फोडणीसाठी जिरं आणि मोहरी थोडीशी जास्तीची वापरायची. 2 चमचे जिऱ्यासाठी मी 1 चमचा मोहरी टाकलेली आहे आणि एक 10-12 इथं मी कढीपत्त्याचे पानं टाकून घेतलेली आहेत. यामध्ये कढीपत्ता टाकल्यानंतर जो कढीपत्त्याचा फ्लेवर असतो तो मस्त असा त्या पोह्याला बसतो. एक 4 ते 5 चमचे बारीक चिरून कट करून घेतलेली हिरवी मिरची आणि उभा इथं मी कांदा चिरून घेतलेला आहे. पोह्यामध्ये नेहमी उभा चिरलेला कांदा टाकून घ्यायचा, त्यामुळे तो दिसण्यासाठी सुद्धा छान दिसतो आणि खाण्यासाठी सुद्धा मस्त असा लागतो टेस्टी. तर आता आपल्याला अगदी मंद आचेवर हे सगळं साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे. kande pohe बनवण्याची सुद्धा एक परफेक्ट अशी म्हणजे रेसिपी आहे, कारण फार वेळेस काय होतं, आपण kande pohe बनवतो ते अगदी मोकळे सुटसुटीत होतात किंवा मग वातड बनतात किंवा फारच मग तेलकट बनतात किंवा मग काहीतरी अशी त्याची एक वेगळी चव लागते. एक वाटीसाठी pohe घेतलेले आहे, त्यासाठी इथे मी एक वाटीच कांदा वापरलेला आहे. चवीनुसार परत एकदा त्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे, पाव चमचा हळद टाकून घेतलेली आहे. आता सुरुवातीला सुद्धा लक्षात ठेवा, आपण पोह्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे, त्यामुळे इथं आपल्याला चवीनुसारच मीठ म्हणजे वापरावं लागणार आहे किंवा मग तुम्ही पूर्ण pohe तयार झाल्यानंतर सुद्धा यामध्ये मीठ ॲड करू शकता. तर परत एकदा आपल्याला मीठ आणि हळद यामध्ये टाकल्यानंतर मंद आचेवर परत एकदा आपल्याला हे सगळं मिश्रण परतून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये इथं आपल्याला टाकून घ्यायचे आहेत एक अर्धी वाटी शेंगदाणे सोलून घेतलेले. इथं मी भाजून खरपूस असे शेंगदाणे घेतलेले आहेत.
आता इथे बघा, तुम्हाला जर शेंगदाण्याच्या म्हणजे फुटी जर आवडत नसतील पोह्यामध्ये तर मी सुरुवातीलाही तुम्हाला सांगितलेलं आहे की त्यामध्ये तुम्ही फुटाण्याच्या डाळी किंवा डाळवेसुद्धा वापरू शकताय. आता जे आपले भिजून झालेले pohe होते ते यामध्ये टाकलेले आहेत. बघा मी दाखवते किती अगदी लिंबू आणि मीठ याला आपण सुरुवातीला लावल्यामुळे अगदी मोकळे सुळसुळीत मऊसूद असे झालेले नाहीत. फार वेळ जर जास्तीचे pohe म्हणजे भिजले तर अगदी चिकट असे म्हणजे बनतात अगदी भातासारखे. आणि जर अजिबात त्यामध्ये पाणी जर म्हणजे आपलं व्यवस्थित हवं त्या प्रमाणामध्ये नाही टाकलं तर तरीसुद्धा pohe वातड असे म्हणजे बनतात. त्यामुळे योग्य असं खाली चाळणीत म्हणजे pohe ठेवून खाली काहीतरी भांडं ठेवून pohe भिजवण्याची ही पद्धत अगदी अचूक आणि बरोबर आहे. त्यामुळे हवं तेवढं म्हणजे pohe पाणी शोषून घेतात आणि जे शिल्लक पाणी आहे ते खाली त्या पात्रामध्ये पडलं जातं. तर इथं बघा अगदी मऊसूद असे आपले pohe तयार झालेले आहेत. तर आता इथं आपले pohe तयार झाल्यानंतर परत एकदा एक 5 मिनिट आपल्याला मस्त अशी त्याला वाफ द्यायची आहे.
वाफ दिल्यानंतर परत आता आपण एकदा हे पोहे हलवून घेतलेले आहेत. तर ही पद्धत पोहे बनवण्याची अगदी परफेक्ट आहे. पहिल्याच प्रयत्नात तुम्ही सुद्धा परफेक्ट असे पोहे बनवू शकताय. गॅस बंद केलेला आहे आणि वरतून आपण भरपूर अशी खोबऱ्याचा खीस यावरती टाकून म्हणजे घेतलेला आहे. आवडत असेल तर टाका, स्किप केला तरी चालेल. आणि परत एकदा भरपूर अशी आपण यामध्ये कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. तयार झालेले पोहे इथं मी एका डिशमध्ये काढून घेतलेले आहेत गरमागरम. कशी वाटली तुम्हाला ही मैत्रिणी रेसिपी ते नक्की आपल्या मराठवाडा किचनला तुम्ही कमेंट करून सांगू शकताय. परत एकदा भरपूर असे आपण खोबऱ्याचा खीस यावरती टाकून घेतलेला आहे आणि यामध्ये टाकून घेतलेली आहे कोथिंबीर. असे जे चटपटीत पदार्थ असतात नाश्त्याचे, त्यामध्ये कोथिंबीर वरून टाकली ना तो खाण्यासाठी सुद्धा ते खमंग आणि चविष्ट लागतात. आता पोहे म्हणलं की त्याबरोबर ते लिंबू तर येतच. आणखीन आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्या मराठवाडा किचनमध्ये ज्या रोज छान छान आणि नवनवीन पारंपरिक किंवा हटके पदार्थ बनतील ते तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हीसुद्धा त्याचा आस्वाद घेऊ शकताय. मैत्रिणींनो, आपल्या मराठवाडा किचनमधले नेहमी पदार्थ बनवत जा, बनवायला अगदी सोपे असतात, कमीत कमी साहित्यात बनतात. बनवण्याची पद्धत तर अगदी अचूक असती, वेळ खूप कमी लागतो. आणि तुम्हाला यापुढे आपल्या मराठवाडा किचनमध्ये कोणत्या रेसिपीज पाहायला म्हणजे आवडतील ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगू शकताय. तर चला मग भेटू आपण पुढे अशीच काहीतरी नवीन हटके रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.